नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या गावरान चवमध्ये. तर आज आपल्याला करायचा आहे डाळ तडका. गावाकड डाळ तडका कसा करतेत गावाकडच्या पद्धतीने, तर ते मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. हे बघा, मी चण्याची डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ भिजून घेतली आणि ही मुगाची डाळ आहे, ह्याच्यात थोडी मुगाची डाळ भिजून घेतली. हे टोमॅटो घेतले दोन, दोन कांदे घेतले, तर कोथिंबीर घेतली थोडी, हिरव्या मिरच्या घेतल्या, आता कढीपत्ता घेतलाय, लसूण घेतलाय. हे आपल्याला तडका द्यायला डाळीला मिरच्या घेतल्या आणि हे तेल घेतलंय. ह्याच्यात आपण मसाले घेतले, तर ही मोहरी घेतली, जिरे घेतले तर आणि हळद घेतली आणि चवीनुसार मीठ घेतले. हे काळं तिखट आहे, हे घरचं लाल तिखट आहे आणि हा कांदा मसाला. हे आपण लवंगा घेतलेल्या आहेत 4-5, थोडेसे मिरे घेतले तर आणि हे तेजपत्ता घेतलाय. तर आता आपल्याला कढई मांडून घ्यायची. ही भिजलेली मुगाची डाळ आणि ही चण्याची डाळ आपल्याला शिजून घ्यायची. कढईत थोडंसं पाणी घालू शिजायला. कढईत मी 1 ग्लास पाणी ओतलंय. आता ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आणि ही पाण्यात टाकून घ्यायची. चण्याची डाळ टाकून घेतली, आता मुगाची डाळ टाकून घेऊ. दोन्ही सोबतच आपल्याला शिजून घ्यायचंय. त्यात आपण हरभऱ्याची आणि मुगाची डाळ टाकून घेतली, त्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि थोडीशी हळद टाकायची. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचंय शिजायला. आता ह्याच्यावर आपल्याला 10-15 मिनिटं शिजून घ्यायचंय झाकण ठेवून असं. आता आपली डाळ शिजती तोपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो चिरून घेऊ. आता आपली डाळ शिजती तोपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो सगळा कापून घेऊ बारीक. बघ, कांद्याचे वरचे मी साल्ट काढून टाकले. डाळ तडक्याला एकदम बारीक कांदा चिरायचा. आता कांदा बारीक झालाय आपला. आता टोमॅटो बारीक चिरून घेऊ आपण. आता टोमॅटो चिरलाय बारीक, आपण ही हिरवी मिरची बारीक चिरून घेऊ. बघा, ही पण अशी बारीक चिरून घ्यायची. आता कोथिंबीर चिरून घ्यायची. ही बघा, कोथिंबीर आपल्याला अशी बारीक मस्त चिरून घ्यायची. बघा, छान कोथिंबीर चिरली मी.
आता आपली ही डाळ छान शिजलेली आहे, ही बघा. आता जाळ लागलाय आपला, आपण कढई मांडून घेऊ. आता कढई गरम झाली, त्यात आपण तेल ओतून घेऊ. तेल गरम झाले, त्यात आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान तडतडली, त्यात आपण अर्धा चमचा जिरे टाकू. हे बघा, जिरे आणि मोहरी छान तडतडली, त्यात आपल्याला ही मिरची कट केलेली टाकून घ्यायची. आता ह्यात आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि कांदा लाल होईपर्यंत चांगला तळून घ्यायचा, याच्यात तळसून घ्यायचा. ह्यात आपण कढीपत्ता घालू. आता बघा, कढीपत्ता टाकलाय मी. कांदा छान लालसर परतलाय. आता हे आपण असं साईडला ओढून घेतो. हे बारीक चिरलेला लसूण आहे, हे आपल्याला तेलात टाकून घ्यायचं. ह्याच्यात आपण तेजपत्ता आणि टोमॅटो बारीक चिरलेला टाकून घेतलाय. आता हे सगळं छान असं मिक्स करायचंय. परतलंय हे सगळं छान. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची. हळद टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. आता हे मसाला सगळा छान परतलाय. ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे लाल तिखट घालू, 2 चमचे कांदा मसाला घालू. आता मसाले टाकलेत मी. आता आपण हे परतून घेऊ छान. आता हे सगळा मसाला छान परतलाय. ह्याच्यामध्ये आपण ही शिजलेली डाळ टाकून घेऊ. आता सगळी डाळ टाकली मी. आता आपण हे मिक्स करून घेऊ.
हे बघा किती छान आपली मस्त डाळ शिजलेली आहे आणि फोडणी पण दिलेली आहे आपण. आता ह्यात आपण पाणी घालून हे टाकून घेऊ त्याच्यामध्ये. आता डाळ टाकून आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला जेवढं लागेल तेवढं ह्याच्यात पाणी घालायचे. हे बघा छान असा आपला डाळ तडका झालेला आहे. आता ह्याला आपण थोडी उकळी येऊन देऊ. हे बघा डाळ छान शिजलेली आहे आपली. आता आपण ही खाली उतरून घेऊ आणि तडका तयार करून घेऊ. आणि तडक्यासाठी तेल टाकून घेऊ. तेल गरम छान तापलंय, त्यात आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, जिरे मोहरी छान तडतडली आहे, त्यात आपण लसूण बारीक केलेला लसूण टाकून घेऊ. आणि त्यात आपण हे कोथिंबीर टाकून घेऊ वरून. आपण हे लाल मिरच्या आणलेल्या आहेत वाळलेल्या, त्या टाकून घेऊ. आता हे आपण मिक्स करून घेऊ, असं हलवून घेऊ. आता ह्याच्यात आपण 1 चमचा कांदा मसाला आणि 1 चमचा लाल तिखट टाकून घेऊ आणि हे सगळं असं परतून घेऊ त्याला. हे बघा छान फोडणी झाली आपली. आता आपण हे वरून तडका देऊ.
उलटा तडका दिला.
आपण डाळीत तडका घातलेला आहे. हे बघा किती छान आपली मस्त डाळ झाली. डाळ tadka recipe आपली झालेली आहे. तर तुम्हाला आजची आमची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवरती बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर हे बघा छान अशी आपली डाळ tadka recipe झालेली आहे. तर तुम्हाला आमची ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि गावरान चव चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.